नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मामलेदार कोर्ट ऍक्ट बाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मामलेदार कोर्ट ऍक्ट काय आहे आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये आपल्याला अंतरिम ऑर्डरसाठी अर्ज दाखल करता येतो का अथवा अंतरिम मनाई मागता येते का, याबाबत आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये सर्वसाधारणपणे आपण जास्तीच्या केसेस जो पाहतो ते म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम पाच खाली अडवलेला रस्ता खुला करून कर खुला करून मागण्याचा अर्ज आपण मामलेदारकडे दाखल करतो. तर खुला करून मागायचा रस्ता जो सेक्शन पाच प्रमाणे आपण मागतो त्यामध्ये आपल्याला अंतरिम आदेश मागता येईल का व त्याबाबत हायकोर्टाचे काही निकाल आहेत का, हे आपण आज नाईक वकिलांकडून जाणून घेणार आहोत. तर नाईक वकील,
नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. अ, जसं की गावडे साहेब आपण म्हणालात की मामलेदार कोर्ट ॲक्ट, ज्यामध्ये खूप छोटासा ॲक्ट आहे तो, आणि त्यामध्ये मामलेदार म्हणजेच तहसीलदार साहेब जे आहेत ते त्यांना वेगवेगळ्या गोष्टींच्या पॉवर्स दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत आणि ते अधिकार जे आहेत त्यापैकी महत्त्वाचं जे कलम आहे, जसं की गावडे साहेबांनी सांगितलं कलम पाच मामलेदार कोर्ट ॲक्टचं, तर ते अडवलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठीचा. आपल्याला त्या मामलेदार कोर्ट ॲक्टच्या पाचमधील फक्त रस्त्याबाबतची माहिती आहे, म्हणजे अडवलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठी आपण मामलेदार कोर्ट ॲक्ट पाच खाली अर्ज करू शकतो. परंतु फक्त अडवलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठीच नाही, तर अडवलेले सार्वजनिक रस्ते असो, अडवलेले नैसर्गिक जलप्रवाह असो, जसं की काही ओढे किंवा जे काही नैसर्गिक प्रवाह पाण्याचे आहेत ते जर का अडवलेले असतील तर ते सुद्धा खुले करून मागता येतात. त्या नैसर्गिक प्रवाहाच्या ठिकाणी जर का काही अडथळे वगैरे निर्माण केलेले असतील एखाद्या व्यक्तीनं तर ते सुद्धा खुले करून या कलमाखाली मागता येतात. आता आपला आजचा जो विषय आहे तो महत्त्वाचा विषय म्हणजे की मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली आपण जेव्हा अडवलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करतो तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं पाहण्यात आलेलं आहे की माझ्या जमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून कलम पाच खाली अर्ज दाखल केले जातात. तर अशा प्रकारे जर एखाद्या जमिनीला जर का जाण्या येण्यासाठी रस्ता नसेल तर नवीन रस्ता मागण्याची तरतूद या मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली नाही. ती तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस खाली आहे.
सेक्शन
तर या कलमाखाली सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रस्ता अस्तित्वात असला पाहिजे, तो रस्ता अस्तित्वात होता हे सिद्ध केलं गेलं पाहिजे आणि नंतर तो समोरच्या पार्टीनं अडवलेला आहे हे आपण त्या ठिकाणी सिद्ध केलं पाहिजे. मग ती जी अडवणूक आहे, अडथळा आहे, तो कोणत्याही प्रकारे असू शकतो, ज्यामध्ये रस्त्यावर पिकं लावणं असू शकतं, ज्यामध्ये रस्त्यावर खड्डे खाणं असू शकतं, ज्यामध्ये रस्त्यावर काटे काटेरी झाडझुडूप टाकणं असू शकतं किंवा त्या रस्त्यावर एखादं कन्स्ट्रक्शन बांधकाम करणं हे सुद्धा असू शकतं.
तर याला असे अडथळे म्हणतात. अडथळा या शब्दाचा अर्थ असा आहे की जेणेकरून तो रस्ता बंद पडावा. परंतु जेव्हा असा अर्ज दाखल केला जातो, हा अर्ज दाखल करण्यासाठी या अर्जाला फक्त अर्ज असं म्हटलेलं नाही, तर याला दावा असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि दावा म्हटल्यानंतर दिवाणी प्रक्रिया संहिता पूर्ण ही त्या मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम पाच खाली जो अर्ज दाखल केला जातो त्याला लागू होते. दाव्याचा अर्थ असा होतो ज्याच्यामध्ये वादी असतात, प्रतिवादी असतात, त्याच्यामध्ये मुदतीचे कायदे येतात, खूप सारे दाव्याचे जे दिवाणी प्रक्रिया संहितेचे जे जे ऑर्डर्स आणि जे जे रूल्स आहेत ते सर्व त्याला लागू होतात. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी असते की त्या केसमध्ये आपण जाब जबाब सुद्धा देऊ शकतो. वादीचे जबाब होतात, प्रतिवादीचे जबाब होतात, उलट तपास होतं. जसं न्यायालयामध्ये कामकाज चालतं त्या पद्धतीचं कामकाज जे आहे ते त्या मामलेदार कोर्ट ऍक्टच्या केसमध्ये चालतं. आणि त्याच्यामध्ये तो दावा दाखल करण्यासाठी कॉज ऑफ ॲक्शन, ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो दाव्यास कारण, ते घडलेलं असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे दाव्याचं जे कारण आहे त्या ठिकाणी अर्ज दाखल करण्याचं, हे सहा महिन्याच्या आतलं असलं पाहिजे. जर दाव्याचं कारण हे सहा महिन्याच्या पूर्वीचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीनं माझा रस्ता गेल्या एक वर्षापूर्वी अडवलेला आहे, गेल्या आठ महिन्यापूर्वी अडवलेला आहे, गेल्या सात महिन्यापूर्वी अडवलेला आहे, म्हणजे जे दावा करण्यासाठी कारण निर्माण होणार आहे, ऑब्स्ट्रक्शन ज्या दिवशी झालेलं आहे ते सहा महिन्याच्या आतलं ऑब्स्ट्रक्शन असलं पाहिजे, तरच हा दावा जो आहे तो मुदतीमध्ये आहे असं मानलं जातं. आणि सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीमधलं जर हरकत असेल तर ती दूर करण्यासाठी या कलमाखाली दावा दाखल करता येत नाही. हा एक भाग झाला की मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम पाच प्रमाणे आपण दावा दाखल करू शकतो. त्यामध्ये समोरची पार्टी हजर होते, आपापले म्हणणे देतात, जाब जबाब होतात, युक्तिवाद होतो आणि माननीय तहसीलदार साहेब हे त्यावर न्याय निर्णय देतात. परंतु यामध्ये जेव्हा असे अर्ज दाखल केले जातात त्यावेळी काय होतं की रस्ता नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो, त्या रस्त्यावर घर बांधण्याचा प्रयत्न केला जातो, त्या रस्त्यावर पिकं लावण्याचा प्रयत्न केला जातो, त्या रस्त्यावर मोठमोठी जी झाडं आहेत ती झाडं रेडीमेड झाडं आणून त्या ठिकाणी उभी करण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून जेव्हा तहसीलदार साहेब हे पंचनाम्यासाठी येतील तेव्हा तिथं अशी परिस्थिती निर्माण व्हावी की तिथं जणू काही पूर्वी रस्ताच नव्हता. तर ही परिस्थिती दाखवण्यासाठी अशा प्रकारचे अडथळे जे आहेत ते निर्माण केले जातात, ज्याचं रेकॉर्ड व्हावं आणि जे भविष्य काळामध्ये त्या पार्टीला कायद्यानं उपयोगी पडावं. आणि म्हणून काय होतं की असे जेव्हा घटना घडतात त्यावेळी जी पीडित पार्टी असते त्यांच्यावर अन्याय होतो, ते काय करतात की माननीय मामलेदार साहेब यांच्याकडे एक त्या दाव्यामध्ये अर्ज देतात, ज्याला अंतरिम अर्ज सुद्धा आपण म्हणतो, की ती व्यक्ती जी आहे ती असलेला अस्तित्वात जो रस्ता आहे तो आम्ही अर्ज दाखल केल्यानंतर नष्ट करायला लागलेले आहेत, किंवा आम्ही अर्ज दाखल करणार आहे म्हणून नष्ट करायला लागलेले आहेत, किंवा त्या रस्त्यावर काही दगड टाकायला लागले आहेत, काही बांधकाम करायला लागले आहेत, किंवा जेणेकरून रस्त्याचं जे मूळ ठिकाण आहे ते बदलण्याचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. त्यामुळं आम्हाला ही हा जो आपल्या समोरचा दावा आहे कलम पाच खाली दाखल केलेला, तर त्याची चौकशी होण्यास काही कालावधी लागणार आहे. तोपर्यंत आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी कोणतंही कृत्य बेकायदेशीर करू नये म्हणून आम्हाला अंतरिम मनाई द्या, तुर्तातूर्त ताकीद द्या. तर अशा स्वरूपाचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी ती पार्टी दाखल करते. परंतु मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच खाली किंवा एंटायर मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये अशी कुठं कायदेशीर तरतूद आहे का की इंटरिम ॲप्लिकेशन जे आहे ते दाखल करता येतं? इंटरिम ॲप्लिकेशन त्या ठिकाणी चालू शकतं का? कारण मामलेदार कोर्ट ॲक्ट जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये कुठंच मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये इंटरिम ॲप्लिकेशनची प्रोव्हिजन नाही. म्हणजे अंतरिम अर्ज जो आहे तो कुठेही कुठलीही कायदेशीर तरतूद नाही की तुर्तातूर्त ताकीद देण्यात यावी. म्हणजे मूळ अर्जाचा निकाल लागेपर्यंत माननीय तहसीलदार साहेब जे आहेत ते एखादा आदेश पारित करू शकतात अशी कोणतीही तरतूद नाही. जसं दिवाणी प्रक्रिया संहिता जर आपण पाहिलं स्पेस तर त्याच्यामध्ये स्पेसिफिक प्रोव्हिजन्स आहेत. जसं की सी पी सीमध्ये ऑर्डर एकोणचाळीस रूल एक दोन आहे, तसं मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये कुठंही तशी तरतूद नाही. त्यामुळं मामलेदार साहेब यांना या अशा केसेसमध्ये कोणत्याही प्रकारचा अंतरिम मनाई आदेश किंवा अंतरिम ऑर्डर, ज्याला इंट्रीम ऑर्डर असं म्हणतो, म्हणजे the party cannot file the interim application or the Mamledar cannot pass any interim order in respect of that application. म्हणजे तुम्ही अर्जही देऊ शकत नाही आणि माननीय मामलेदार साहेब यांना अंतरिम आदेश पारित करण्याचे अधिकारच नाहीत. आणि याबद्दल गावडे साहेब, आपण जो एक माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा जो केसला होता तो आपण डिस्कस केला होता, तर आपल्या सर्व जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आपण तो आणि जे आपले ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी सुद्धा की हे इंट्रीम ॲप्लिकेशन या मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली चालू शकत नाही, त्याबद्दलचा केसला आपण जर सांगितलं तर ठीक होईल.
तर नाईक साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे इंटरिम ॲप्लिकेशन दाखल करता येत नाही, तर बॉम्बे हायकोर्टाचा आत्ताचाच एक रिसेंट केस लॉ आहे की संदीप भागवतराव भाकरे वर्सेस संतोष मोहन दल दवे व इतर.
दवे दवे आता
तर तीस सप्टेंबर दोन हजार एकवीस बॉम्बे हायकोर्ट. तर या केसलॉबाबत आपण अधिक माहिती नाईक साहेबांकडे जाणून घेऊया.
तर आपण जर पाहिलं आता हा एकवीस सालातला केसलो आहे, तीस सप्टेंबर एकवीसचा. पार्टीचं नाव पण गावडे साहेबांनी सांगितलंय. आपले ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी गावडे साहेब आपण नाव परत एकदा रिपीट केलं तर बरं होईल, कारण त्यांना ते रेफरन्स देता येईल कोणी तसं इंटरिम ॲप्लिकेशन केलं तर.
संदीप भागवतराव भाकरे वर्सेस संतोष मोहनलाल दवे व इतर, तीस सप्टेंबर दोन हजार एकवीस बॉम्बे हायकोर्ट.
तर आपण नावावरून सर्च केलं तर आपल्याला हा केसलॉ मिळून जाईल. या केसलॉमध्ये हीच फॅक्ट होती की Whether the interim application is maintainable under the Mamlatdar Court Act. तर ह्याच्यामध्ये या बॉम्बे हायकोर्टाच्या जजमेंटमध्ये, माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या जजमेंटमध्ये पॅरा नंबर सव्वीसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की हे जे मामलेदार कोर्ट ॲक्ट आहे या ॲक्टमध्ये कुठंही इंट्रीम ऑर्डर करण्याचे पॉवर्स माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेले नाहीत आणि जर त्यांनी तशा प्रकारची ऑर्डर केली तर ती ऑर्डर ही त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेरील ऑर्डर आहे असं समजण्यात येईल असं म्हटलेलं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं इंटरिम ॲप्लिकेशन या कायद्याच्या या कायद्याखाली चालत नाही, ज्याच्यामध्ये कलम पाच सुद्धा आलं. मग याला पर्याय काय आहे असं सुद्धा आता म्हणतील की एखादी व्यक्ती अचानकपणे रस्त्यात पूर्णच नष्ट करायला लागलेली आहे आणि मूळ केसचा तर निकाल लागायला वेळ जाणार आहे, तर आपण काय केलं पाहिजे? तर आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज देऊन विनंती केली पाहिजे त्यांना की मूळ रस्त्याची परिस्थिती नष्ट होते, आपण या केसची लवकरात लवकर सुनावणी घ्यावी अशी विनंती आपण करू शकतो. परंतु अंतरिम अर्ज दाखल करून तशा प्रकारचा कोणताही आदेश जो आहे तो माननीय तहसीलदार साहेब यांना करता येणार नाही. तर असा हा महत्त्वपूर्ण केस लॉ आहे.
तर मित्रांनो, नाईक साहेबांनी जी आपल्याला मामलेदार कोर्ट ऍक्ट कलमबाबत जे सांगितलं आहे तर त्याची सविस्तर माहिती आपल्याला समजलीच असेल. परंतु अशाच प्रकारचे आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ, कायदेशीर माहिती देणारे व्हिडिओ आम्ही रोजच्या रोज अपलोड करत असतो. तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो करा, जेणेकरून जास्तीत जास्त कायदेविषयक माहिती आपल्याला लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.